जुन्नर तालुक्यातील सावरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, माजी विद्यार्थी संघटनेचे आधारस्तंभ स्वर्गीय अकबर भाई यांची पुतणी मुस्ताक आतार यांची ज्येष्ठ कन्या सिमरन आतार हिनं अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या सी ए परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. सावरगाव पंचक्रोशीत प्रथम महिला सी ए झाली असल्यानं परिसरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. या निमित्तानं डिसेंट फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तिचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे जितेंद्र बिडवई, सेक्रेटरी डॉक्टर यब्बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, कादरी वेलफेअर संस्थेचे अध्यक्ष रौफ खान, गणेश मेहर, अझीमभाई तिरंदाज, सलीम पटेल, बस्तीचे माजी सरपंच सुभाष शेलार, विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन रमेश हिंगे, मुस्ताकभाई आतार, अशफाक आतार, पत्रकार रामकृष्ण भागवत आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी सी ए सिमरन अत्तार. मी आत्ताच्या सी ए रिझल्ट जे लागला अ, जो सात जु जुलै टू ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह होता, त्याच्यात मी सी ए पा एक्झाम पास झाले. अ, मी अ, मी बी एम सी सी कॉलेजमधनं आहे आणि मी पुढचं शिक्षण जे सी ए रिलेटेड शिक्षण होतं ते एक अ, झावरे क्लासेस, आत्ता जे एक्सलंट क्लासेस आहे तिकडून घेतलं होतं. ट्वेंटी सिक्स्टीनमध्ये सी सी पी टी दिली होती आणि त्याच्यानंतर इंटर माझं क्लिअर झालं. त्याच्यानंतर इंटरमिजिएटची एक्झाम दिली. ती माझे दोन्ही लेवल्स फर्स्ट अटेम्प्टमध्ये झाले होते, पण फायनलला मला जरा प्रॉब्लेम आला. ओव्हर कॉन्फिडन्स असेल किंवा मग मग युनिवर्स असेल ते मला माहीत नाही, पण मला फायनलला बराच त्रास झाला. अ, ते मग मला माझ्या पेरेंट्सनी तेव्हा खूप इमोशनली सपोर्ट केला, तर ज्याची खूप जास्त गरज होती आणि अ, मग त्या तो सपोर्टच खूप मोठा माझा मोटिवेशन होता. मला एका पॉईंटनंतर माझ्यासाठी नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं होतं आणि अ, त्यांच्या म- त्यांची ओळख तर आहेच, माझ्यामुळे त्यांची एक नवीन ओळख व्हावी ह्याच्यासाठी मला प्रयत्न करायचा होता आणि जी I guess मी थोडीफार प्रयत्न केलेला आहे. आणि अ, बस पुढच्या बा- बाकी सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही पण प्रयत्न करा. जर फेलियर आलं का हा म्हणजे काही हे त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे फेलियर आला तरी. आज मी पण एका वेळेस फेलियर म्हणजे माझं पण मी फेल झाली एक्झाम वगैरे, पण मी आज इकडे उभी आहे आणि मला ते वर्थ it वाटतं. असं काही मी गमावलं असं काही वाटत नाही. तो मोमेंट आहे तो पण फील करायचं. थोडं डिप्रेसिव्ह, थोडं इमोशनली वीक वाटतो, आपल्याला पण वाटतं, पेरेंट्सला पण वाटतं, पण तो एक फेज असतो, तो इव्हेंच्युअली निघून जातो. आपण अ, प्रयत्न करत राहायचा आणि आपला एक जो निश्चय आपण गोल केलेला आहे त्याच्यासाठी प्रयत्न केला तर, अ, मनापासून प्रयत्न केला तर निश्चित आपण अ, तो अचीव करू शकतो आणि I think I am a good example of it. Yes, so thank you.
नमस्कार. डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज माझ्या परिवारातील एका सुकन्येचा या ठिकाणी कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्तानं सत्कार होताना आम्हाला खूप आनंद होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय जितेंद्र शेठ बिडवई, त्याचबरोबर संचालक आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर संचालक गणेश बाबू मेहर आणि जिचं कौतुक आम्ही करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो आहे ती माझे बंधू मुश्ताकभाई आतार यांची ज्येष्ठ कन्या सिमरन आतार ही सी ए परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे. आणि विशेषतः आमच्या आतार परिवारामध्ये इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर पण आहेत, म्हणजे विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेकांनी आपलं नाव लौकिक कमवलेलं आहे. पण त्याचबरोबर सी ए सारख्या अवघड परीक्षेमध्ये आमच्या परिवारातील ही सुकन्या पहिल्याच प्रयत्नामध्ये पास झालेली आहे. त्यामुळं आम्ही तिचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी आलो. डिसेंट फाउंडेशनचे त्या निमित्तानं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि यापुढे तिला भविष्यामध्ये असंच यश मिळो आणि तिचं उर्वरित आयुष्य हे आनंदाचं, भरभराटीचं, सुखाचं, समृद्धीचं जावं आणि विशेष म्हणजे भरपूर यशाचं जावं अशी अपेक्षा करतो. जय हिंद.
मी सर्वप्रथम आमचे मुश्ताकभाई आणि त्यांची जे मंडळी आहे त्यांचं अभिनंदन करतो का त्यांनी सिमरनला जे योग्य शिक्षण, योग्य मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांनी आपल्या जुन्नर शहराचा, जुन्नर तालुक्याचा आणि संपूर्ण आपलं ग्रा ग्रामीण भागाचं त्यांनी नाव लौकिक केलं. त्याबद्दल मी आमच्या कादरिया वेलफेअर सोसायटीतर्फे त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे मी त्याला शुभेच्छा देतो की त्यांनी अजून जे जे त्याच्या मनात इच्छा असेल त्यांनी ते पूर्ण करावं, त्याच्या आईवडिलांनी त्याला साथ द्यावी एवढीच इच्छा कर विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सावरगाव या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की सावरगावातील आतार परिवार जे आपल्या डिसेंट फाउंडेशनचे सचिव आहेत डॉक्टर एफ बी आतार सर यांची पुतणी, त्यांचे बंधू मुश्ताकभाई आतार यांची कन्या सिमरन ही खरं तर सी ए परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे आणि ही एक आनंदाची बातमी आम्हाला काल कळाली, समजली आणि म्हणून आज आम्ही सर्व आमची डिसेंट फाउंडेशनची टीम या ठिकाणी सावरगाव या ठिकाणी सिमरनचा सत्कार करण्यासाठी खरं तर आणि तिचं कौतुक करण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर ग्रामीण भागातली ही आतार परिवारातली कन्या आज एका सी एची परीक्षा उत्तीर्ण होऊन अवघड अशी परीक्षा तिने पास केलेली आहे आणि एक घवघवीत यश तिने प्राप्त केलेले आहे. खरं तर ही आतार परिवारासाठीच नाही तर सावरगाव असेल, आपण पंचक्रोशी असेल किंवा आपलं जुन्नर तालुक्यासाठी अतिशय अभिमानाची आणि आनंदाची ही बाब आहे. खरं तर ग्रामीण भागातली मुलं ज्यावेळेस अशा अवघड परीक्षा पास होतात, उत्तीर्ण होतात, तेव्हा आपलंही मन आणि ऊर आनंदाने भरून येतं. खरं तर मी सिमरनला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्याच्या पुढील भावी आयुष्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना खरं तर तिने खूप अभ्यास केला असेल, खूप कष्ट घेतले असतील आणि तिच्या कुटुंबाने सुद्धा तिला अतिशय चांगल्या पद्धतीची साथ दिली असेल. तिच्या आईवडिलांनी, तिच्या चुलत्यांनी, सर्वांनीच खरं तर खूप तिच्यासाठी कष्ट घेतले असतील. त्यांनासुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि डिसेंट परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा तिला मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आज डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं सर्व डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष असतील, सर्व सभासद असतील, आपण या ठिकाणी आलात आणि आमची मुलगी सिमरन हिचा सी ए झाली म्हणून जो सत्कार केला त्याचा या ठिकाणी मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि निश्चित आमच्या सिमरनने खूप मेहनत घेतली आहे आणि ती मेहनत आम्ही अतिशय जवळून पाहिली आणि ही मेहनत रंग रंग लाई असं आपण म्हणू शकतो आणि म्हणून आपण या ठिकाणी सत्कार केला. आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.